बघा किती मस्त टम्म फुगली आहे आपली होळी स्पेशल पुरणपोळी. 2 दिवसावर होळी येते, तर अशी टम्म फुगणारी पुरणपोळी कशी बनवायची ते मी आज दाखवणार आहे. सगळ्यात आधी सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या रायगड कट्टा चॅनलमध्ये. पण रेसिपीकडे वळण्यापूर्वी सगळ्यांना एक छोटीशी विनंती की तुम्ही जर आपल्या रायगड कट्टा चॅनलवरती नवीन असाल किंवा अजूनही जर का चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर या व्हिडिओच्या खाली हे जे 2 बटन दिसत आहेत ते दाबा, म्हणजे आपल्या पुढच्या व्हिडिओचं रेसिपीचं नोटिफिकेशन तुम्हाला सगळ्यात आधी मिळेल. तर चला वळूया आपल्या रेसिपीकडे. तर सगळ्यात आधी आपण पुरणाची तयारी करून घेऊया. त्यासाठी मी इथे 2 वाटी चण्याची डाळ घेतली आहे. आता ही डाळ आपण स्वच्छ पाण्याने धुवून घेऊया. तर मी इथे 2 वेळा ही डाळ स्वच्छ पाण्याने धुवून घेते. डाळ धुवून झाल्यानंतर मी त्यात आणखी थोडं पाणी टाकलं आणि ही डाळ आता आपल्याला अर्धा ते 1 तास भिजत ठेवायची आहे. तोपर्यंत आपण पीठ मळून घेऊया. तर त्यासाठी मी इथे एका भांड्यामध्ये 1.5 वाटी मैद्याचं पीठ घेतलं आहे आणि 1 वाटी गव्हाचं पीठ घेतलं आहे. आता ह्या पिठामध्ये आपण अर्धा चमचा हळद टाकली आहे आणि थोडंसं मीठ टाकलं आहे. आता हे पीठ सगळं मिक्स करून घेऊया. दोन्ही पिठं व्यवस्थित मिक्स करून घ्यायची चमच्याने. आता आपली पुरणपोळी खूप मऊसूद करायची असेल तर पीठ मळण्यासाठी थोडं कोमट पाणी करून घ्यायचं. तर इथे मी कोमट पाणी थोडं करून घेतलं आहे आणि ते पाणी मी आता टाकते. तर पाणी गरम आहे, हाताला भाजू शकतं, त्यामुळे मी चमच्याने आधी मिक्स करून घेते. खूप जास्त गरम पण पाणी घ्यायचं नाही, हाताने मळता येईल, हातांना सोसेल एवढंच गरम पाणी घ्यायचं आहे. तर हे बघा, मी आता इथे थोडं थोडं पाणी टाकते आणि हाताने पीठ हे व्यवस्थित मळून घेते. तर ही दोन्ही पीठं चिवट असतात आणि त्यामुळे मळायला थोडा वेळ लागतो, पण गरम पाणी घेतलं तर अगदी झटपट पीठ मळून होतं. तर हे बघा, गोळा आता हातात यायला लागलेला आहे व्यवस्थित. तर आता लागेल तसं थोडं थोडं पाणी घेऊन हे पीठ चांगलं मळून घ्यायचं आहे. पुरणपोळीचं पीठ तुम्ही जेवढं चांगलं मळाल तेवढी मऊसूद आपली पुरणपोळी होते. तर हा बघा गोळा तयार झाला आहे. तर आत्ता मी वरनं थोडं तेल टाकते आणि ह्या तेलाने पुन्हा एकदा हा गोळा व्यवस्थित मळून घेणार आहे. हे बघा, पीठ अजूनही चिकटतंय, तर पीठ खाली चिकटलं नाही पाहिजे असं आपल्याला मळून घ्यायचं आहे. आता मी तेलाने मळून घेतलं आहे आणि बघा पीठ आता खाली चिकटत नाही आहे, अलगद हातात येतं आहे. तर आता आपलं पीठ बरोबर मळून झालेलं आहे. हे बघा, जसं मी आकार देते त्याप्रमाणे तो गोळा व्यवस्थित राहतोय, त्यामुळे पीठ आपलं मळून झालेलं आहे.
तर तेलाने मळून घेतलेलं आहे पीठ. आता वरनं मी एक पळी तेल टाकलं आहे आणि आता या तेलामध्ये हे पीठ पूर्ण असं भिजवून घ्यायचं आहे. हे बघा, अशा पद्धतीने पूर्ण पिठाला ह्या तेलामध्ये भिजवून ठेवायचं आहे. मी पिठाला पूर्ण तेल लावलं आहे तरी देखील अजून तेल आहे. हे बघा, साईडला तेल दिसतंय. तर अशा पद्धतीने तेल इथे थोडं जास्त प्रमाणात टाकायचं आहे. पूर्ण पीठ भिजलं पाहिजे तेलामध्ये. आणि आता ह्याच्यावरती झाकण ठेवायचं आणि हे पीठ अर्ध्या तासासाठी बाजूला ठेवायचं. इकडे आपली डाळ व्यवस्थित भिजलेली आहे. तर आता आपण पुरणाची डाळ शिजवून घेऊया. त्यासाठी ह्या डाळीतलं जे एक्स्ट्राचं पाणी आहे ते काढून घेतलं आहे मी आणि डाळ दुसऱ्या एका मोठ्या टोपामध्ये काढून घेतले. त्यात मी पाणी टाकते आहे आणि आता डाळ मी शिजायला ठेवली आहे. तर त्यात मी थोडंसं मीठ टाकते आहे. मी इथे हळद नाही वापरत आहे, मी पिठामध्ये हळद टाकते, त्यामुळे मी डाळीमध्ये हळद नाही टाकली आहे. तर डाळ भिजत ठेवल्यामुळे डाळ काय होते, पटकन शिजते. हे बघा, अगदी 10 मिनिटातच डाळ शिजली आहे. डाळ मात्र पूर्ण शिजवून घ्यायची, अर्धी कच्ची ठेवू नका. तर आता हे एक्स्ट्राचं जे पाणी आहे ते मी गाळून घेते आहे. तर इथे मी पाणी गाळून घेतलं आहे आणि पूर्ण पाणी नाही गाळलेलं, थोडंसं पाणी ह्याच्यामध्ये आहे. हे बघा, खाली थोडंसं पाणी आहे, पूर्ण कोरडी नाही करायची डाळ. आता गूळ घालून घेऊया. तर सगळ्यात आधी मी 1 वाटी गूळ टाकते. हा गूळ थोडा या डाळीमध्ये मिक्स करायचा आणि त्यानंतर आणखी 1 वाटी मी गूळ इथे टाकणार आहे, कारण आपण 2 वाटी डाळ घेतली आहे, त्यामुळे 2 वाटी मी इथे गूळ घेते. आता गूळ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा ह्या डाळीमध्ये, व्यवस्थित हा वितळवून घ्यायचा. हे बघा, 5 मिनिटातच गूळ वितळायला सुरुवात झाली आहे, बऱ्यापैकी गूळ वितळलेला आहे. हे बघा. तर आत्ता काय करायचं, इथे मी स्मॅशरने डाळ थोडी स्मॅश करून घेणार आहे, म्हणजे डाळ वाटताना आपल्याला फारसा त्रास होणार नाही. तर हे बघा, अशा पद्धतीने स्मॅशरने डाळ स्मॅश करून घ्यायची. इथे आपली डाळ बऱ्यापैकी स्मॅश करून झालेली आहे आणि आता गुळाचं पाणीही राहिलेलं नाही. बघा, डाळ आपली व्यवस्थित कोरडी झाली आहे. तर आत्ता गॅस मी बंद करते आहे आणि हे भांडं खाली उतरून घेते. आणि आता आपल्या आवडीनुसार जायफळ आणि वेलचीची पावडर टाकायची आहे आणि ती मिक्स करून घ्यायची. डाळ तयार आहे. तर आता आपण वाटून घेऊया. त्यासाठी मी इथे एक पसरट असं टोप घेतलं आहे आणि त्याच्यावरती जाळी ठेवली आहे पुरणाची आणि अशा पद्धतीने थोडं थोडं पुरण घेऊन किंवा ही डाळ घेऊन अशी वाटीने किंवा अशा पेल्याने वाटून घ्यायची. ही डाळ आधी आपण स्मॅश केली आहे, त्यामुळे अगदी सहजपणे ही वाटली जाते. ही वाटलेली डाळ आहे बघा. तर अशाच पद्धतीने मी सगळी डाळ झटपट वाटून घेतली आहे.
तर डाळ आपली वाटून तयार आहे. आता आपण ह्याचे छोटे छोटे गोळे बनवूया. हा एक गोळा आपला तयार झाला आहे. तर आता मी आणखी 2-3 गोळे झटपट बनवून घेते. चला, गोळे तयार आहेत. पीठही आपलं बघूया. तर झाकण काढलं आहे, पीठ आपण तेलामध्ये भिजत ठेवलं होतं आणि आता तुम्ही बघू शकताय बघा पीठ कसं व्यवस्थित तयार झालं आहे. या पिठाने ते तेल सगळं एक्स्ट्राचं तेल खेचून घेतलं आहे आणि आपल्याला जसं पीठ हवं आहे तसं पीठ तयार झालं आहे. हे पीठ तुटलं नाही पाहिजे खेचल्यानंतर. अशा पद्धतीने बघा मी किती खेचते पण पीठ तुटलं जात नाही. आता इथे पिठाचा मी छोटासा गोळा घेतला आणि तो हातावरती थोडासा गोल मळून घेतला आणि त्याची आता वाटी बनवून घेऊया. त्याच्यामध्ये आपण पुरण भरायचं आहे. तर त्यासाठी पुरणाचा एक गोळा मी इथे घेतला आहे. बघा, पुरणाचा गोळा असा मधोमध ठेवायचा या वाटी तयार केलेल्या वाटीमध्ये आणि थोडा थोडा आतमध्ये प्रेस करत करत आणि बाजूचं जे आवरण आहे ते असं हाताने जसं मोदक आपण बनवतो त्या पद्धतीने ते जवळ घेत घेत असं मिटवून घ्यायचं आहे. हे बघा, अशा पद्धतीने पुरण व्यवस्थित या लाटीमध्ये आतमध्ये भरून घ्यायचं आहे. आणखी एक मी छोटा गोळा घेतला पिठाचा, त्याचीही अशीच वाटी तयार करून घेतली. त्यात पण पुरणाचा मी गोळा भरला आहे आणि असं हाताने व्यवस्थित तो गोळा या लाटीमध्ये बंद करून घेतला आहे. तर आता इथे मी लाटून दाखवते. हे बघा, लाटण्यासाठी मी मैद्याच्या पिठामध्ये ही लाटी अशी घोळवून घेतली आणि तुम्ही बघू शकता मी बिलकुल अजूनपर्यंत ह्या पुरणपोळीला जरा देखील हात लावलेला नाही. अगदी सहजरित्या ती सरकते, बरोबर गोल होते. तर आता मी हाताने बघा एकाच हाताने उचलून पोळी थोडी सरकवून घेतली आहे आणि आता पुन्हा लाटून घेते आहे. बिलकुल फाटत नाही आहे. बघा, मी एकाच हाताने उचलते तरी देखील कुठे तुटली जात नाही, फाटली जात नाही. तर ही पुरणपोळी आपली लाटून तयार आहे. तर मी दाखवते बघा, खूप जाड नाही बघा, अगदी चपाती आपण लाटतो तशीच आहे आणि पुरण पण आपल्या या लाटीमध्ये बघा बरोबर पसरलेलं आहे सगळ्या बाजूनी. एकीकडे मी आता तवा गरम करत ठेवला होता, तवा गरम झालेला आहे. तव्यावर आपण ही पुरणपोळी टाकूया. आता इथे बघा साईडला थोडे बबल्स येत आहेत. तर हे छोटे छोटे बबल्स यायला सुरुवात झाली की थोडंसं तूप सोडायचं आहे वरच्या बाजूला आणि ही पुरणपोळी पलटी करून घ्यायची.
तर पलटी केल्यानंतर बघा ती स्वतःहून अशी वर फुगते. हे बघा, अजिबात कुठे मी दाबलेलं नाही, अगदी सहजगत्या ती वर फुलते. आता वरच्या बाजूनी पण थोडं तूप घालूया आणि पुन्हा एकदा ही पुरणपोळी पलटून घ्यायची. तर आता ह्या बाजूनीही थोडंसं पुन्हा एकदा तूप टाकायचं आणि पुरणपोळी आपली काढून घ्यायची आहे. बघा किती छान फुगली आहे, टम्म फुगते आपली पुरणपोळी. अशाच पद्धतीने मी दुसरी पण पुरणपोळी लाटून घेतली आहे. तीही पुरणपोळी मी आता भाजण्यासाठी तव्यामध्ये टाकली आहे. थोडे बबल्स आले आहेत, तर आता मी तूप टाकलं आणि आता पुरणपोळी आपली पलटून घेते. साईडला थोडंसं कालथ्याने असं प्रेस करायचं. बघा टम्म फुगली की नाही आपली पुरणपोळी. चला काढून घेऊया. तर आता बाकीच्या सगळ्या पुरणपोळ्या मी अशाच पद्धतीने लाटून भाजून घेते आहे. तर पीठ व्यवस्थित मळलं गेलं पाहिजे आणि डाळ पण व्यवस्थित शिजली तर पुरणपोळी तुमची बिलकुल फाटत नाही, तुटत नाही आणि अगदी मऊसूद होते. तर अशा पद्धतीने ह्या सगळ्या टिप्स आणि ट्रिक्स फॉलो करून जर तुम्ही पुरणपोळी बनवली तर तुमची देखील पुरणपोळी अशी टम्म फुगलेली असेल आणि मऊसूद पुरणपोळी तयार होईल. तर चला या होळीला अशी टम्म फुगलेली मऊसूद पुरणपोळी तुम्ही देखील बनवा. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक शेअर करा आणि अशाच छान छान रेसिपीज पाहण्यासाठी आपल्या रायगड कट्टा चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया आपण पुन्हा पुढच्या अशाच छान व्हिडिओमध्ये, रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, मस्त खा आणि स्वस्थ रहा. हॅपी होली.